शेळ्या चालल्यात घराकडं आणि घरी सबस्क्रायबर आलेले आहेत भेटायला. जवळचे फार्मचे आपण चारत होतो शेळ्या इकडं. निसर्गरम्य वातावरण, हे आपला फार्म. शेडवर सबस्क्रायबर आलेले आहेत आणि शेळ्या बघू शकता तुम्ही, निघल्या घराकडं. थोडा वेळ झालेला होता आज सोडायला. थोड्याच आता असा विषय आहे बघा. चलो भेटूयात त्यांच्यासोबत, बोलूयात. आलो, बकऱ्या बांधल्या आता. जोडीदार येईल या ना इकडे या मग. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
घोडेगाव.
काय नाव तुमचं?
एकनाथ गोरे.
बर मित्रांनो, मालक भेटायला आले होते. सबस्क्रायबरचं प्रेम आहे आपल्यावर की एवढं म्हणजे सगळं बिझी शेड्यूल असताना लोक वेळ काढते आपल्यासाठी, येते भेटायला. कसं काय वाटलं इथं येऊन?
एक नंबर भारी.
बकऱ्या वगैरे कसं काय वाटले?
एक नंबर बकरे भारी.
हा ना.
जबरदस्त आहे एकदम.
आपल्याकडे किती बकऱ्या आहेत घरी?
आमच्याकडे 4-5 आहे.
4-5 बकऱ्या. मित्रांनो आमची ओळख म्हणजे अशी, मागं मला कावीळ झाला होता मागच्या वर्षी, त्यावेळेला त्यांनी व्हिडिओमध्ये बघितलं, भैया कावीळ झालं म्हणजे तुम्हाला या आपल्याकडं औषध वगैरे देते ते. कोणी इकडं कुठं भेटतं तुमचं गाव वगैरे प्रॉपर म्हणजे?
काटशेवरून 2-4 किलोमीटर आहे खुलताबादमध्ये.
काटशेवरी फाटा.
हां.
तर घोडेगाव म्हणून गाव आहे मित्रांनो. कावीळचं औषध म्हणजे कसं आहे, फीज वगैरे राहते का त्याची काही?
नाही नाही, काहीच नाही राहत.
एकदम मोफत?
हा, मोफत. कसा बी कावे नीट होतो.
कसा बी असू द्या.
हो, कसा बी असू.
आता मी पर्सनली औषध घेतलेलं आहे, मला माहिती आहे काही काही ठिकाणी आपण नाकात औषध टाकते, पुड्या देते, ते एकदम कडू राहतं.
नाही, त्यांना हाल होतं जादा.
हाल होते. हे मी पर्सनली फक्त एक गलास भरते देते प्यायला औषध, पिल्यानंतर एकदम ओकेच, किती बी खतरनाक काय वेळ असू द्या.
हा.
बाकी शेळ्या वगैरे आहे मित्रांनो. बाकी अजून काय सांगशाल, कधीपासून बघते आपले व्हिडिओ?
2 वर्षापासून पाहतो तुमचे व्हिडिओ.
<laughs>
एक नंबर व्हिडिओ येतो भारी.
ते चालले होते मित्रांनो, पण ते बोलता बोलता बोलून गेले, व्हिडिओची वाट पाहतो आम्ही. म्हणले एक व्हिडिओ झाला पाहिजे आपला बी, कारण व्हिडिओ बनवल्याशिवाय मजा नाही. कोणी बी आलं तर आशेने येतं भेटायला. 100% एक चांगला व्हिडिओ म्हणलं घेऊ आपण मस्तपैकी. आता फारम बिरम पाहिलं त्यांनी व्यवस्थित. बाकी कसं वाटलं तुम्हाला एकदम?
एकदम एक नंबर भारी.
हा ना.
मस्त असे आहे ते सगळे.
तुमचा काय परिचय?
परिचय सांगा तुमचं, नाव वगैरे सांगा.
नाव काय, अंकुश कडोबा जाधव, घोडेगाव.
तुम्ही बी घोडेगावचेच आहे का? भाऊ भाऊचे भाऊ जोडीदार.
नाही. शेजारी शेजारी जोडदार.
हां हां हां. कसं काय वाटल्या बकऱ्या वगैरे?
चांगलं आहे, मस्त, एक नंबर.
हा ना. आता येणार मित्रांनो ते बी पुढच्या गाडीला या बकरी द्यायची त्यांना, टॉप क्वालिटीची बकरी माझ्या हाताने निवडून देणार त्यांना.
बकरी पाहायला आलतो आम्ही, आम्हाला घ्यायची होतं मग आलतो.
हा हा हा. देऊ देऊ बकरी देऊ. आता गाडी येऊन जाईन एवढ्या 4-5 दिवसामध्ये गाडी येईन. 8 दिवसात तुम्हाला कळवलं जाईन, फोन करीन मी. बाकीच्यांनी बी आता समजून घ्या. आता मी तर सध्या हा व्हिडिओ काढतोय, पण व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल, मी गुजरातमध्ये राहील एखाद्या वेळेस. तर आम्ही आता खरेदीला आलेलो आहे. तर ज्याला कोणाला बकऱ्या खरेदी करायचे, खाली नंबर दिलेला आहे, संपर्क करा 100%. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. तुम्ही एवढे लांबून आले भेटायला, वेळात वेळ काढून, धन्यवाद. बरोबर गय. चला तर तुम्हाला बकऱ्या वगैरे दाखवतो मी, कारण मग थोडंसं शॉर्टकटमध्ये म्हणलं बनवू एक व्हिडिओ. आता नवीन आपण शेळ्यांना खुराक पण चालू केलेला आहे. आता या इतके दिवस आपण जिंदगीत कधी खुराक दिला नाही, कारण बकऱ्याला अंगचं दूध भरपूर आहे. पण जरा म्हटलं यावर्षी देऊन पाहू कसं काय. तर कांडी खाद्य आणलेलं आहे आपण एका कंपनीचं, सांगू कंपनी बी सांगू तुम्हाला कधीतरी. जबरदस्त खुराक आहे, जबरदस्त खात्या शेळ्या. आणि तुम्हाला सांगतो जवळपास लगे 25% दुधाला वाढले आपले, म्हणजे ऑलरेडी दूध देत होत्या, पण खुराक घातल्या ना बकऱ्याला दुधाला फरकच पडला. थोड्या बकऱ्या आपल्या तब्येतीनं थोड्या ह्या वर्षी जाणल्यानंतर <clears throat> आहे तशाचे, पण मग अजून बनवायच्या बकऱ्या अशा चोपड्या चटक दिसल्या पाहिजे, जेणेकरून कोणी बी आलं तर, दोन लोक आले तर पाहायला भारी वाटलं पाहिजे. म्हणून आता त्यांना खुराक चालू केलेला आहे. तर अजून एक 6 महिन्यानं बघा तुम्ही आपल्या बकऱ्या कशा राहत्या. बाकी तुम्ही बघू शकता आता सध्या बी काही एवढं लय अंगावर खराब नाही, पण आहे अजून. तर बघूयात. आता हे बघा, ही आपली बॉयलर बघा कशी. बॉयलर लय आवडली होती आत्ता यांना. हा हा म्हणलं भाऊ आपल्याला काही द्यायची नाही ती. पाट एक नंबर नमुना आहे, बघू शकता. बिटल क्रॉसिंगमधला रिझल्ट बघा मित्रांनो कसा आलेला आहे. एक एक पाठी काय लांबलचक उंच पूर्ण पाठी. 10 महिन्याची झाली ती आता, 10-11 महिने झाली असेल. अजून दात केली नाही, अजून 1-1.5 महिना घेईन दात करायला. ही एक आहे, हे बघा डोळे बिळे मस्त. ओरिजिनल बिटलपेक्षा आणि ओरिजिनल काठेवाडीपेक्षा ही जी बेरड जाते काठेवाडी बिटल क्रॉस, ही कधी बी चांगली. याच्या मागचं कारण असं आहे, मी सांगतो तुम्हाला. हे बघा, एक तर वान भारी आहे. आता हिची माय तुम्हाला दाखवतो मी. ही बॉयलर तर आहेच, पण हिची माय बघा. हे बघा, ही शेळी आहे आपल्याकडे, हिची पाठी ती. तर ह्या शेळीला जसे केस आहे ते ते ती केस हिच्या अंगावर अजिबात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बिटलचा जो वाण येतो, डोळे व्हाईट, तो देखणेपणा तिच्यामध्ये आला. पिल्लू द्यायला ती जबरदस्त देणार आणि जो वाण आहे, आपण जे म्हणतो की दूध, ते दूध बी तिला येणार. तर नंतर पिल्लं पोसण्यामध्ये बी दोघांची क्वालिटी येते, त्याच्यामुळं ते बेरड जात ही कधी बी भारी. ओरिजिनल दुधाला जर म्हणलं तर ओरिजिनल काठेवाडी कधी बी भारीच आहे बिटलपेक्षा, कारण किमतीच्या हिशोबानं पाहिलं तर, म्हणजे बिटल दूध देत नाही अशातला भाग नाही आहे, पण किंमत आता ही आपली 2-2.5 लिटर दूध देणारी काठेवाडी शेळी दूधगंगा, बरोबर? ही शेळी आपल्याला 25-30 हजार रुपयात भेटून जाते. तीच बिटलची जर घ्यायची म्हटली तर तिला 80,000 रुपये लागत आहे. हा फरक आहे. त्याच्यामुळं ओरिजिनल जर किमतीनुसार जर बघितले तर दुधाला काठेवाडी कधी बी भारी, पण वजनवाढीमध्ये आणि चमकमध्ये बिटल थोडीशी चांगली आहे, पण ती बी ओरिजिनलमधली असली तरच. तर आपण कसं आहे, शेळी तर आपल्याकडून घेणं होत नाही एवढ्या महागाची, तर एक चांगलं बोकड आणून क्रॉसिंग करणं आणि ते विकणं हेच आपलं म्हणजे एक बेस्ट काम राहतं. आणि ते मला करावं वाटतं की बाबा नाही, बेरड करून आपण बनवू शकतो. कारण आता ही पाट हिला जर लोळ्या नसल्या मित्रांनो, हे जे गलुल्या म्हणतो आपण, लोळ्या गलुल्या, हे जर नसलं तर हिला कोणी असं म्हणू शकत नाही की ही पाट काठेवाडीची म्हणून. बिटलला 1% बी कमी नाही. तर असा विषय राहतो. हीच नाही, ही बी बघा, हे बघा क्वालिटी, हे बघा डोळे बिळे, रोमन नोज. तर ही क्रॉसिंगचा फायदा हा आहे, ब्रीडिंग शिका. ब्रीडिंग म्हणजे काय? घरी जनावर तयार करणे. घरी जनावर तयार करायला जर तुम्ही शिकले तर तुमचं फार्म हे चांगलं वाढतं. हे बघा, लई टॉप क्वालिटी नाही सांभाळायची. लई टॉप क्वालिटी सांभाळून काय तुम्ही लय करोडो रुपये कमिशन असणे, उलट उलट टॉपची क्वालिटी सांभाळायची म्हणल्यावर त्याला खर्च जास्त आहे. पण अशा मीडियम शेळ्या सांभाळा तुम्ही. अशा मीडियम जरी शेळ्या सांभाळल्या, आता ही जी क्वालिटी, ही टॉप क्वालिटी, ही सांभाळायची गरज नाही तुम्हाला. अशी मीडियम शेळी सांभाळा मस्तपैकी. 17, 18, 19 हजार रुपये लोक शेळी भेटून जाते, 20,000 रुपये लोक भेटन. मीडियम म्हणायला आहे बरं का, मीडियम नाही आहे, या शेळ्या बी टॉपच्याच आहे, पण एक विषय चालला आपला. दोन पिल्लं देणारी, चांगलं दूध देणारी 15 ते 20 हजाराच्या रेंजमधली शेळी आपण घ्यायची, जेणेकरून तिच्यापासून व्यवस्थित आपल्याला 3 महिन्याला पिल्लू विकायसाठी येईन अशा हिशेबाचं पिल्लू तिचं बनलं पाहिजे. 3 नाही तर 4, 4 नाही तर कमीत कमी 5 महिन्यात तरी तिचं पिल्लू 10,000 रुपयाला विकलं पाहिजे. अशी शेळी आपण सांभाळायची. आता ही समोरची शेळी पाटी, दुसऱ्या झोपेची पाटी, पाट बघू शकता, ही चमक तिच्या अंगावर पाहिजे. दोन पिल्लं देण्याची पाहिजे. आता ह्या ज्या माझ्या घरच्या 10 शेळ्या आहे, 10 शेळ्या मला 25,000 रुपयाने मागच मागितल्या होत्या. नाव माझ्या लक्षात नाही त्याचं, आपले ग्राहकच आहे ते. तर ते म्हणे मोबाईल किंमत घ्या, 25,000 रुपयानं त्यांना मागितल्या होत्या. पहिले 20ला मागितल्या, 21ला मागितल्या, 22ला, मग 25ला मागितल्या 10 शेळ्या. हे बघा, शेळ्या बी दाखवतो तुम्हाला, एक, दोन, तीन, त्याच्यानंतर तिकडे एक बसेल चार, एक पाच, ती एक सहा, एक सात आणि ही एक आठ आणि दोन शेळ्या विकल्या मित्रांनो आपण ऑलरेडी. तर अशी पद्धत राहती. तर शेळी शेळीमध्ये बदल असतो, शेळी शेळीमध्ये क्वालिटी असते, तेव्हा गाभण होते. आता जणून गेल्या. आता त्यांची दोन दोन पिल्लं झालेली आहेत. ते दोन पिल्लंच आपण 3 ते 4 महिन्यामध्ये 10, 12, 13 हजार रुपये, काही बकरं जर 4-4, 5-5 महिने सांभाळले तर 15,000 रुपयाला बी विकन. एका एका शेळीचे दोन दोन बकरं आपले 25-25 हजार रुपये विकणार आहे. तर शेळी विकून फायदा काय? कारण आपण तयार केलेलं जनावर राहतं, मग त्या हिशोबानं आपण ठेवलेलं आहे. आता ही जी पाट आहे अशीच ती बी पाट बनणार आहे, ती बी बनणार आहे, ही बी बनणार आहे, त्याच्यानंतर ती बी बनणार आहे आणि ही बी पाट तशीच बनणार आहे. ते सांभाळायवर विषय आहे. तर ह्या गोष्टी समजून घ्या आणि शेळ्या कशा तयार करायच्या ते शिकून घ्या, जेणेकरून तुमच्या फार्मवरती सक्सेसफुल फार्म असा टॅग लागला जाईल आणि व्यवस्थित तुमचंही नियोजन होईल. बाकी.